आज अगदी योगायोग जुळून आलेला आहे. मला एक छोटीशी जाहिरात मिळालेली आहे आणि मी त्याच्यासाठी चाललेली आहे. Yash Prime Complex, Shivajinagar, SIC office बाजूला, बारदान फाटा रोड, नासिक.
आणि KUNIKA'S KITCHENमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. Tej eats मध्ये आलेली आहे आणि यांची चिकन बिर्याणी अप्रतिम आहे आणि यांचं व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे आणि यांची जे पायनॅपल हलवा आहे तो पण अतिशय चविष्ट आहे. तर तुम्ही लोकांनी आवर्जून यावं Tej eats मध्ये. Tej eats, Yash Prime Complex, Shivajinagar इथे यावं आणि नॉनव्हेज आणि व्हेजचा आस्वाद घ्यावा. किचनला अजूनपर्यंत लाईक सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही लोकांनी KUNIKA'S KITCHENला लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि KUNIKA'S KITCHENच्या ज्या रेसिपी आहेत त्या तुम्ही आवर्जून बघाव्या आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगावं. हो, पण मी आज इथे Tej eatsची एक छोटीशी जाहिरात करायला आलेली आहे. त्यांचं जे व्हेज आहे, नॉनव्हेज आहे आणि त्यांचा पायनॅपल हलवा आहे अतिशय टेस्टी आहे. आवर्जून तुम्ही लोकांनी इथे यावं आणि टेस्ट करावी. मी तुम्हाला यांचं लिंकमध्ये ॲड्रेस आणि नंबर तुम्हाला मी सेंड करणार आहे.